नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गणपतीमध्ये बायकांनी जागरणानिमित्त केलेली गाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चला.
काय ठेव. होय, झोपतोय आता तो. काही स्टाईल नाही भलतीचा.
गजानन रे गणपती आले वर्षानी
जायचं आपल्या घरी. चल. हे ऐकायला येईल घरी आपल्या.
गजानन रे गणपती
चालेल.
यूट्यूबला टाकून देतोय.
काय झोपतोय.
काय रे? ऐ,
डोळे बंद कर.
कैलास,
देवा तुला मोठी
युट्यूबला बघ, युट्यूबला टाकून देतो. माहिती आहे काय
तू मध्ये उभी राहा.
मला? नाही माहित.
हे बघ,
आता बोल. अरे,
बाहेर न्यायला काही असं आहे बघ. ते असंच आहे.
गजानन रे गणपती आले वर्षानी घरी रे बाप्पा गजानन रे गणपती.
एकदम बरं ना पप्पा गाणी सगळी विचार झाली बाबा.
देवा तुला मोठी भेंडीच्या फुलांची देवा
आम्हाला काय माहिती नाही हा प्रकार.
नदीच्या किनारी हॉटेल खोली बंद माझं हॉटेल खोली.
माहिती अगोदरच कसं माहिती माहिती तुम्ही ते वाजवायचं आमचं त्याला तरी वाजवायचं वाजवायला का नाही पाहिजे.
नदीच्या किनारी बंधू माझं हॉटेल खोली, बंधू माझं हॉटेल खोली.
कोण मेला चुगल्या झाला बांधवाला पकडून नेली, बांधवाला पकडून नेली.
बंधुवाला पकडून नेली.
कोण मेला चुगल्या झाला बांधवाला पकडून नेली, बांधवाला पकडून नेली.
कोण मेला चुगल्या झाला, बंधवाला पकडून नेली, बंधव्याला पकडून नेली.
मागे पुढे पोलीस लागे, बंधू माझा मधी चाले, बंधू माझा मधी चाले.
मागे
पोलीस लागे, मधी माझा बंधू चाले, मधी माझा बंधू चाले. कोण मेला चुगला झाला बांधवाला पकडून नेली, बांधवाला पकडून नेली.
कोण मेला चुगल्या झाला, बंधवाला पकडून नेली, बंधवाला पकडून नेली.
मागे पुढे पोलीस लागे, मधी माझा बंधू चाले, मधी माझा बंधू चाले. मागे पुढे पोलीस चाले, मधी माझा बंधू चाले, मधी माझा बंधू चाले. कशेड्या काठीच्या रटात ना गाडी हलू हलू जाय, कशेड्या काठीच्या रटात ना गाडी हलू हलू जाय. कशेडी घाटाच्या रटात ना गाडी हलू हलू जाय, कशेडी घाटाच्या रटात ना गाडी हलू हलू जाय. कशेड्या काठीच्या रटात ना गाडी हलू हलू जाय, कशेड्या काठीच्या रटात ना गाडी हलू हलू जाय. कशेडी घाटाच्या रटात ना गाडी हलू हलू जाय, कशेडी घाटाच्या रटात ना गाडी हलू हलू जाय. गणेश बलबंधू ड्रायव्हर गाडी घेऊन ये, गणेश बलबंधू ड्रायव्हर गाडी घेऊन ये.
टाकायला होईल ना युट्यूबला, तेव्हाच काढतो.
गणेश बलबंधू ड्रायव्हर गाडी घेऊन ये, गाडीचे तिकीट संपले ग बहिणी करणार काय? गाडीचे तिकीट संपले ग बहिणी करणार काय?
गाडीचे तिकीट संपले ग बहिणी करणार काय? गाडीचे तिकीट संपले ग बहिणी करणार काय?
पंचमीच्या सणाला माहेरी मी येणार होय. पंचमीच्या सणाला माहेरी मी येणार होय.
पंचमीच्या सणाला माहेरी मी येणार आहे. पंचमीच्या सणाला माहेरी मी येणार आहे.
कशेर काठीच्या रटत ना गाडी हळूहळू जाय. कशेर काठीच्या रटत ना गाडी हळूहळू जाय.
हळू जाय.
बंधू ड्रायव्हर गाडी घेऊन जाय. योगेश बंधू ड्रायव्हर गाडी घेऊन.